श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर आज तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझी निवड मी स्वतः केली आहे. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी घड्याळ तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुझ्यावर सदैव आशीर्वाद असेल. तुमच्या माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुम्ही मला ज्या रूपात पाहू इच्छिता, तुम्ही मला स्वामी माऊली म्हणून हाक मारली आहे, म्हणूनच आज तुमच्यासाठी मी इथे उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही काही गोष्टींसाठी ते इच्छिता तेव्हा तुम्हाला ते मिळण्याचे योजनाही केली जाते. देव तुमच्यासाठी कधीही आशीर्वाद देत आहेत, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुम्ही मागितलेले तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही जे काही कर्म केले आहे त्याचे पुण्य म्हणून तुम्हाला काहीतरी भेटवस्तू प्राप्त होणार आहे. अगदी पुढील क्षणाला सुद्धा तुमच्यापर्यंत ती पोहोचेल. जर तुम्हीही ते घेऊ इच्छित असाल, ते आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमच्यावर खूप काही आशीर्वादांचा वर्षाव करणारे आहेत. देव म्हणतात, मी आज धावत तुझ्यापर्यंत आलो आहे. जेव्हा तुम्ही एकटे धावता तेव्हा त्याला शर्यत म्हणतात आणि जेव्हा देव तुमच्यासोबत आणि तुमच्यामध्ये धावतो तेव्हा देव तुम्हाला ते सर्व काही देऊ इच्छितो जे तुम्ही इच्छित आहात. तुम्हाला खरोखर माहीत आहे का, देव तुमची मदत करत आहे. जर तुम्ही पुढल्या क्षणी ते काही प्राप्त केले तर समजा की माझा आशीर्वाद आला आहे. तुमची मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद जेव्हा तुमच्या मार्गात येऊ लागतात, तुमचे कठीण संपून ते सहज घडू लागते, तेव्हा समजा की माझा आशीर्वाद आला आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाबाळांसोबत काही आनंदाचे क्षण घालवता तेव्हा लक्षात घ्या, त्यांच्या हसण्यात, त्यांच्या खूप काही आनंदात मीच आहे. जेव्हा तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात ते वातावरण निर्माण होते, जेव्हा आनंद खूप काही तुमच्यावर वर्षाव करू लागतो तेव्हा समजा की मी तुमच्यातच आहे आणि तुमच्या मुलाबाळात राहून मी तुम्हाला आनंद देत आहे.
देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला आनंद प्राप्त होतो त्या क्षणाला बाकी सर्व काही विसरून फक्त आनंद घ्या, कारण तो तुमच्यासाठीच निर्माण केलेला असेल. जरी काही तुम्हाला असे वाटत असले की हे सर्व काही क्षणिक सुख आहे, तरीही ते प्रत्येकाला हवे आहे. जरी देव तुम्हाला भौतिक सुखापासून कामापुरते मन लावा असे सांगत जरी असले तरीही ते तुमच्या आयुष्यात किती महत्त्वपूर्ण आहे, तुमचे नाते किती महत्त्वपूर्ण आहे, तुमचे नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि जिव्हाळा तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे हे तुमच्या देवाव्यतिरिक्त कुणालाही ठाऊक नाही. तुम्ही जेव्हा आपल्या मुलाबाळांसोबत जे काही प्रार्थनापूर्वक मागत असता तेही मी ऐकत आहे. मी तुमची स्वामी माऊली आहे. आज तुमच्यापुढे येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे की पुढील 99 वर्षापर्यंत तुम्ही ते सुख भोगाल ज्याची तुम्हाला आशा आहे. देव म्हणतात, बाळा, आजचा संदेश तेच ऐकू शकतात ज्यांना ते माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवण्याच्या तयारीत आहेत. देव म्हणतात, बाळा, हे लक्ष देऊ नको की तुझ्याजवळ आज काय काय आहे. जर तू ते जे काही गमावले आहे त्यासाठी या क्षणाला सुद्धा दुःखी असशील, खूप काही अशा वेदनेत असशील आणि माझ्याकडे प्रार्थना करत असशील तर ते काही चुकीचेही ठरेल, कारण तू फक्त भूतकाळात रममाण होत आहेस. देव म्हणतात, बाळा, नुसतं भूतकाळात रममाण होऊन चालणार नाही, तर तुला भविष्याची चिंता करणे आवश्यकता नाही, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला माहीत आहे का तुझ्या वेदना दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तू तुझ्या हिमतीत आणि तू तुझ्या संघर्षात इतके बदल पाहशील ज्यामुळे तुला ते धैर्यही प्राप्त होईल. मला माहीत आहे कधीकधी वेळ खूप कठीण असते, पण घाबरू नकोस, माझी साथ तुला निरंतर आहे. देव म्हणतात, माझ्याकडे आज आनंदाची बातमी आहे. आज देवाने शब्द तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबियांसाठी पाठवले आहेत. जर तुम्ही चमत्कारांची वाट पाहत आहात तर नक्कीच चमत्कार होणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते सर्व काही आनंद तुमच्या मार्गात येत आहेत, तुम्हाला दिल्या जात आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला काही समस्या असेल तर शांत बसून ते देवासोबत बोला, तुमच्या अंतरात्म्यामध्ये बोला.
तुमच्या अंतरात्म्यात देवाचा निवास आहे, तो सतत आहे. कारण तुम्ही त्याच्याशी जेव्हा बोलाल तेव्हा तो तुम्हाला त्या सर्व काही आशीर्वादासह एक चमत्कार पाठवेल यावर विश्वास ठेवा. तुम्ही बोललेल्या सर्व काही समस्यांचे उत्तर तुम्हाला नक्कीच दिले जाईल. तुमच्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वादही तुम्ही इतरत्र शोधत आहात, पण ते इतर कुणाजवळही नाही. अगदी तुम्ही पैसे दिले तरीही त्याचे उत्तर तुम्हाला मिळणार नाही. त्याचे उत्तर तुम्ही कुणालाही विचारू नये, त्यापेक्षा आपल्या अंतर्मनाला, आपल्या परमेश्वराला त्याचे उत्तर विचारावे आणि ते नक्कीच तुम्हाला काही काळात प्राप्त होईल यावर विश्वास ठेवावा. तुम्ही इतर ठिकाणी जे काही पैसे घालवण्याजोगते कार्य करत आहात, कोणी म्हणतं हे कर, कोणी म्हणतं ते कर, ते करूनही नाही तुमच्या मनाला ते योग्य समाधान आहे, नाही तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे. मग वेळ आणि पैसा का घालवायचा? त्यापेक्षा देवाकडे येऊन देवाकडे ते आपले गाऱ्हाणे सांगावे आणि देवाला प्रार्थना करावी. देव अंतरात्म्यात असून तो तुम्हाला नक्की त्यावर उपाय सांगेल. कधी तो तुम्हाला तुमच्या स्वप्नातून उत्तर देईल, तर कधी तो कुणाच्या मुखातून तुम्हाला उत्तर देईल. जर तुम्हाला ते उत्तर प्राप्त झाले असेल, कधी तुम्ही देवाचे अनुभव घेतले असतील, अनुभव केले असतील, तर आत्ताच कमेंट्समध्ये होय देवा मी अनुभव घेतले आहे असे टाईप करा. देवाची शक्ती अफाट अनंत काळ तुमची रक्षा करत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने चमत्कार घडवण्यासाठी येत आहे. अगदी कित्येक वर्षांनी हा शुभयोग आला आहे, जेव्हा देव तुम्हाला आशीर्वादांचा वर्षाव करणार आहेत आणि तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. अगदी तुमच्या आयुष्यात ते सर्व काही सुख तुम्ही प्राप्त करणार आहात ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. विश्वास फक्त आपल्या देवावर ठेवा, आपले कर्म करत राहा, कारण या कर्मामुळे तुम्ही देवाचे अधिक प्रिय बनाल. जेव्हा जेव्हा तुम्ही इतरांची मदत करता, जर कोणी तुम्हाला खूप काही कष्टात दिसत आहे आणि ते तुमच्यापर्यंत येऊन मदत मागत आहे, तर देव स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहे की तुझे पुण्य अधिक होण्यासाठी मी योजना केली आहे आणि त्या व्यक्तीला तुझ्यापर्यंत पाठवले आहे, तेव्हा ती संधी समजून त्याची मदत करा. असे नाही की फक्त पैशानेच मदत करता येते. कित्येकदा तुम्ही कोणाला काही मार्ग दाखवला नाही, तो त्यांचा मोठ्यात मोठा प्रश्न सुटू शकतो. कधीकधी थोडेसे सहाय्य केल्यावरही कुणाला ती योग्य मदत प्राप्त होऊन त्याचे जीवन सुखाने निर्वाह करता येते. कधीकधी कुणाला एखाद्याला जेव्हा कार्याची गरज असते, जर तुम्ही त्या कार्याचा मार्ग दाखवला तर तुम्ही अधिक सौभाग्यशाली ठरता, कारण देवाने तुमच्याकडे ती संधी दिली आहे. त्या संधीचे सोने करा. एखाद्याला अडचणीत पाहून त्याची योग्य वेळेस मदत केली तर तुम्ही देवाचे अधिक प्रिय व्हाल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या कर्मातूनच तुझ्यापर्यंत आलो आहे. तू जेव्हा चांगले कर्म करतो तेव्हा मी तुझ्यावर अधिक प्रसन्न होतो. या महिन्यात शेवटपर्यंत तुम्हाला खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुम्ही ज्या काही इच्छा केल्या आहेत ते तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. अगदी पैसेही तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे. हा आठवडा अगदी सुखाने आनंदाने तुम्हाला भरून देणार आहे. देव म्हणतात, तुम्ही ही संधी गमावू नका. जेव्हा तुमच्याकडे कोणी मदतीला येते तेव्हा ती मदत ईश्वराने परमेश्वराने पाठवलेली ती मदत मानून स्वीकार करा. देव तुम्हाला कित्येकदा असे अनुभव देत असतात. जर तुम्ही असे सुखी आनंदी अनुभव केले असतील तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. देव स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण करोत. तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, प्रगतीचा मार्ग मिळो. जी व्यक्ती मनापासून तुमची आहे तिला ओळखायला शिका, कारण खोटेपणाचा आव म्हणून स्वतःची गरज भागवणारे आयुष्यात खूप भेटतात. पण जेव्हा तुमचेच व्यक्ती तुमच्याकडे प्रेमाने येतात तेव्हा त्यांना ओळखणेही शिका. ते तुमच्या फक्त गरजापुरतेच नाही तर निरंतर तुमच्या सोबत असतात. तुम्हाला चांगला सल्ला प्रदान करतात, तुम्हाला योग्य मार्ग दाखवतात. तेव्हा अशा व्यक्तींना सोडू नका. मग ते व्यक्ती तुमचे नात्यातले असो किंवा तुमच्या जवळचे असो, त्यांच्याशी नाते निरंतर बनवून ठेवा. देव म्हणतात, बाळा, तुझी कठीणात कठीण इच्छाही आज पूर्ण होणार आहे. हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्यातील 48 तासानंतर तुमच्याकडे एक भली मोठी रक्कमही प्राप्त होईल. ती रक्कम तुमच्या जीवनात तुम्हाला खूप काही मदत करणार आहे. जी काही आर्थिक मदत तुम्हाला मिळणार आहे ती तुमच्याच कर्मामुळे देखील मिळणार आहे. पण ज्यांनी कुणी ते खूप काही कष्ट घेतले आहेत त्यांना देवाने त्यासाठी खूप काही भरभराटीचा आशीर्वाद देऊन ते पाठवले आहे. त्यामुळे त्यांना आता दीर्घकालीन सुख त्यामुळे प्राप्त होणार आहे. तुमच्या मनातली शंका कुशंका दूर करा आणि येणारे देवाचे आशीर्वाद स्वीकार करा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल. फक्त काही काळ जाऊ द्या. धैर्य ठेवा, विश्वास ठेवा, सर्व काही होणार आहे. येणारा काळ तुमच्यासाठी सुखाची पर्वणी घेऊन येत आहे. त्या सुखासाठी सज्ज व्हा.
देवाच्या नावाने श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा पवित्र मंत्र म्हणायला विसरू नका. देव तुमचे कल्याण करो. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगती देवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.